चला चला लवकर चला, शेवटची बस मिळाली पाहिजे, लवकर चला.
अरे काय लवकर चला, मला पण माहिती आहे शेवटची बस आहे म्हणून. हे बघ बस लागलेली आहे.
हा
थांब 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 थांब. हा फिल्टर पाडा. टाणा.
अहो चला लवकर, बस जाईल.
चला चला, बस जाईल बस जाईल बस जाईल. अरे बस जाईल, बस मला जाऊ दे, बस मध्ये बस जाऊ दे, ढकला मला. हा, ये ये, तुम्हाला तुला घेऊ, मला बाहेर येऊ दे ना मग.
आता मला घ्या. हा लवकर, हा
हा ये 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 लवकर. आराम, सीट लागली, हळू सीट लागते ना, हळू हळू.
चला चला लवकर चला. अहो चला लवकर.
तू कशी आली आरामात गँगवे मधून? आई शपथ, आरामात ये.
हा
तिकडे सरकून बस ना. अख्खी बस रिकामी आहे तरी तुम्हाला ढकललंच.
मिळाली एकदाची शेवटची बस.
हा
आता पटकन जाऊया घरी, खूप उशीर झाला.
आता घरीच जाऊया. तसंही तू कुठे नेण्याच्या लायकीची नाहीयेस.
का
का विचारतेस का? आई शपथ, पैसे संपले?
हा असे कसे संपले?
हे माझ्या तिकिटापुरतेच पैसे आहेत, कळलं ना?
घ्या, हे यांचं बायकोवरचं प्रेम. दुसरं कोण असतं तर म्हटलं असतं बाई गो हे जे पैसे उरलेत ते तुझ्या तिकिटासाठी ठेवूया, पण नाही. आणि काय हो एवढ्यात कसे पैसे संपले तुमचे?
अरे संपले म्हणजे माझ्यावर नाही संपले का, सगळे तुझ्यामुळे संपले. तुम्हाला सांगतो सई मॅडम, हिला मी चौपाटीवर घेऊन गेलो ना, त्या आकाश पाण्यात ही अशी फटकन बसली, अख्खा आकाश पाळणा मोडला. त्याचे पैसे मी भरले. नंतर तुम्हाला काय म्हणालीस, मला घोड्यावर बसायचं आहे.
मग बस.
तू घोड्यावर बसली, घोडा काय आमचा बसला. त्या घोड्यावाल्याला मी दहा हजार रुपये दंड दिले. जेमतेम पैसे उरले होते तर तू काय केलंस, चौपाटीवरच्या प्रत्येक गाडीवर जेवलीस, त्याचं सगळं खाऊन टाकलं. ते कमी पडलं म्हणून अख्खी गाडी खाल्लीस.
हा पण सगळं पंचावन्न मिनिटाच्या आत संपवलंय. दीक्षितांचं डाएट फॉलो करते मी.
पंचावन्न मिनिटात माझे पंचवीस हजार रुपये पण संपवले. लागली सांगायला, ढीगभर माती खाल्ली तू आणि मला विचारतेस पैसे कसे संपले म्हणून.
मी माती खाल्ली, मी माती खाल्ली, मला मारणार?
मग काय मी माती खाल्ली, मी माती खाल्ली. हा हा हाच तर प्रॉब्लेम आहे ना, हाच तर प्रॉब्लेम आहे.
हा
ह्या बघ, पण आता रात्रीची वेळ आहे, ही शेवटची बस आहे.
हा
ह्या बसमधून जर आपल्याला उतरवलं ना खाली तर आपल्याला चालत घरी जावं लागेल. हा तू खाली बस, ऐक माझं.
चालत घरी जावं लागेल, परत स्वयंपाक करा, भूक लागल्या हो खूप मला.
हा अरे आताच तू पंचवीस हजार रुपये खाल्लेस ना, आता घरी गेलो का मला खातेस?
नाही नाही नाही.
गप्पा बस.
हा
हा हे बघ, कंडक्टर आला ना, रडायचं नाटक करायचं आणि मी असं दाखवणार, हा मी तुला ओळखतच नाही. हो अरे आपल्याकडे पैसे नाहीत ना, कर ना.
हे का मी करू? नाही नाही मी नाही असं काही करणार.
अगं एकटी बाई रडली ना, अरे लगेच सिंपती मिळते ना, रड ना तू मुद्दा म्हणून.
गप्प बसाओ, मला नकोय कुणाची सिंपती.
अरे ऐक ना,
नाही मी नाही करणार. हा नाही, उगाच काही कर.
ऐक ना, रड ना जरा.
आ
अरे खांडेकर, अरे अजून बी जेवणच करतोय का रे तू? नाही नाही, जेव जेव तू. इथे काय बस मध्ये कोणी पॅसेंजर नाही आहे बा. जवळ पॅसेंजर येतील ना तवय काढू आपण गाडी. हा अरे कोण शे रे तटे?
हा हा मी आहे.
नाही नाही, बसा बसा बा. तिकीट बोला.
तिकीट.
अरे तुनी बायना बाटोड बघा रे भो. अरे असे विनोद करून ना फार फार तर करिअरची सुरुवात होऊ शकते, फक्त पुढे टिकू नाही शकत बरं. हा, फालतूपणा करू नको. जिथे जायचे ना तुला तिथलं तिकीट सांग बुवा.
हा एक फिल्टर पाडा.
जास्त बाल झाडू नको बर का, जडून जातात ते.
का? हो.
माझ्या डोक्यावर बी गैरे बाल होते. हा, खानदेशचा सुनील शेट्टी समजायचे मला.
हो.
हा, आता रोहित शेट्टी म्हणतात बुवा. हा, काय सांगितलं तुम्ही?
एक फिल्टर पाडा.
हा, फिल्टर पाडा भोग पाडा. हा
वा, thank you.
बाई, तिकीट बोला.
हा, ह्यांना एक ओपेरा हाऊस द्या. वा वा.
बाई बाई, मी तिकीट घ्या म्हंटल, जुजबी घ्या असं नाही म्हंटल बर का.
What is this, yaar? What is this? Which kind of people inside me, yaar? I don't like this kind of panchatpana. What should I know, yaar?
अरे तुनी बाई ना नाटक्या, तुझ्या तोंडून आहे ना, म्हणजे तुझ्या थोबाडातून ही इंग्रजी सोबत नाही रे. तुझ्या थोबाडातून मराठी बाहेर पडते ना, तेच समाजावर केलेले उपकार आहेत बुवा. हा, तुम्ही जवळ जवळ बसले त्यांना ओळखता का तुम्ही?
ह्यांना
हा,
नाही, मी यांना ओळखत नाही, अजिबात नाही ओळखत. हो बाई, उतरा खाली आणि तुम्ही चालत या, तेवढं तुमचं वजन कमी होईल. मला
हे काय बोलण्याची पद्धत आहे का रे? हा, ही बिचारी आपला ना रे. ओ ओ ओ ओ बाई बाई, काय झालं? तोंडाने तोंडाने बोला ना.
माझ्याकडे
काय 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 पर्स नाही, अच्छा, पैसे नाही का?
पैसा नाही
ठीक आहे ठीक आहे बा. ओ बा, उठ रे, तिकडे बस.
मी का उठू?
अरे ती बाई रडते, मला तिला आधार द्यायचा आहे रे.
तिला आधाराची नाही हो, तिकिटाची गरज आहे.
ए या, उठ उठ उठ. हा, एक तर ओळख नसताना जवळ बसतो, तिच्यावर लाईन मारतो का?
उठ म्हणजे उठ. हा,
वय रे तिकडे वय, दलिंदर का थाना. बाई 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 बाई, तुम्ही काळजी करू नका. काय झालं बुवा?
माझा नवरा गेला हो.
अरे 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 नवरा गेला?
ए
नाही नाही, पण त्याच्यात तुमच्या काय दोष म्हणा, वरच्याच्या हात असतो त्याच्यात. जाऊ दे जाऊ दे, काय हरकत नाही.
अरे पण तुमच्या हातात जे आहे ते सोडा ना आधी.
तुला माझा हात दाखवू का रे? हा?
अहो गेला म्हणजे तस तसा गेला नाही हो.
म म म
अहो मला मुंबई फिरवायची म्हणून चौपाटीवर घेऊन गेला, नंतर भेल आणतो असं सांगून गेला, तो गेलाच हो.
बर, असं का?
नंतर फोन करून विचारलं तर म्हणाला मी तुला टाकलंय.
हा. अरे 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 किती नालायक आहे या बाईचा नवरा. हा, त्यांनी बाईना बाटोडका था ना, किती नीच आहे तो, नीच. हा, एवढ्या सोन्यासारख्या बाईला सोडून गेला तो.
हम्म. सोन्यासारख्या बाईला घरी या कधी मग तुम्हाला कळेल.
हा, या बाई सोन्यासारख्या आहेत की नाही ते बघायला तुझ्या घरी कशाला येऊ रे मी?
बरोबर, हा तेच मग.
मी त्यांच्या घरी जाईन ना. बाई तुम्ही कुठे राहता हो?
कोळीवाड्यात.
असं, बर.
कुणाला पण विचारा, चौथी गल्ली दुसरं घर, दुपारची एकटीच असते घरी.
हा,
अरे तू पत्ता काय सांगतेस त्याला? आणि हे काय रे, दुपारचं घरी या कोणी नसतं म्हणजे याचा काय अर्थ का?
अरे त्याने बाई ना झेपऱ्या तू ना. हा, ती जी अबला नारी आहे ना, तिच्या घरी मी दुपारी जाईन, संध्याकाळी जाईन, कधी बी जाईन, अख्खं आयुष्य मी तिच्या घरी राहीन. तुला काय करायचंय?
साहेब तसं नाही हो, पण असं परक्या माणसाला लगेच ऍड्रेस देणं बरोबर नाही ना साहेब.
मा अरे पण ती मला परक नाही समजत ना रे आता. अरे आमच्या जुडून राहिलं तर कशाला जडतो रे, तुला काय मिरची लागते रे? बाई मी काय म्हणतो, तुमचा जो नवरा आहे ना त्याला भर चौकात नेऊन त्याची चड्डी काढून त्याला चापकाने फटके दिले पाहिजे. रपारप, चपाचप चपाचप.
मी काय म्हणतो साहेब, नुसतेच फटके मारा ना, चड्डी कशाला काढायची?
हा,
स्किट मध्ये सगळे काढतात ते कमी आहे का?
तिच्या नवऱ्यासोबत ना तुला बी फटके दिले पाहिजे, कुठून काढलं पाहिजे.
हा नको नको
बाई मला आहे ना दुसरी आयडिया सुचली आहे.
हा काय काय?
तुम्ही तुमचा जो फालतू नवरा आहे ना त्याला सोडचिठ्ठी देऊनच टाका बुवा.
हो हो, हे काय सल्ले देत आहे? सोड चिठ्ठी दिली तर ती बाई एकटी राहील ना हो.
एकटी?
हा ए या
ए या! अरे अशी जी अबला नारी असते ना त्यांना सांभाळायला काही चांगले पुरुष असतात बुवा, माझ्यासारखे.
हा हा हा
तुम्ही फक्त सोडचिठ्ठी देऊन टाका, मी काळजी घेईन तुमची. हा, माझ्याकडे क्वार्टर आहे,
हा ए
माझ्याकडे चकना आहे.
एका झापडीत तुला चकना करेन मी.
काय झालं?
अरे क्वार्टर म्हणजे सरकारी निवासस्थान आहे बुवा.
अय्या,
हा
अच्छा
घर आहे तुमच्याकडे?
हा हा, मला चांगला पगार आहे.
बापरे,
हा, अजून तुम्हाला सांगतो, आमची जी मेस आहे ना तिथे एकदम स्वस्त आणि मस्त चांगलं जेवण मिळतं.
अगं बाई, हे चालेल, हे चांगले.
हा, खा तुम्ही बिंदास. हा, आणि माझा स्वभाव आहे ना तो एकदम मुर्दू आहे.
चांगलं. ए ए त्याला मुर्दूस आहे.
हा,
हा
अरे काय मुर्दूस काय रे, मुर्दूस काय?
तुम्ही असं बोलले मी एकदम मुर्दूस आहे म्हणून.
अरे स्वभाव मुर्दू म्हणजे नाजूक आहे बुवा.
अच्छा नाजूक आहे का?
हा,
मग काम करा ना, कशाला ते चिल्लर बायच्या नादाला लागताय?
चिल्लर?
हा
अरे चिल्लरची खरी किंमत आहे ना फक्त कंडक्टरला माहिती असते, कंडक्टरला.
बाई, मी तुमच्याशी लग्न करतो बाई.
अहो, लग्न?
तुम्हाला विश्वास बसत नाही? अहो मी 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 तयारच असतो हो. हे बघा,
होय, हे काय करता तुम्ही?
Will you marry me?
अशी मारीन ना मी.
तुला मारू मारू का तुला? हा, हा, हा.
अरे ऐका ना साहेब.
देऊ का तुझ्या कान पट्ट्यात?
नको.
हा झिपऱ्या, टाळ्या वाजव, टाळ्या वाजव, वाजव टाळ्या, टाळ्या वाजव.
हा टाळ्या टाळ्या. हा
अरे तू काय बारशाला आलाय का रे? हा, ना.
ए, अरे नको ना.
झाली एंगेजमेंट झाली खांडेकर, एंगेजमेंट झाली बर का. अ, बाई,
ऐक ना हे. हा.
हनीमूनला कुठे जायचं?
अरे, अहो, हनीमून कसं? अहो, माझं एक लग्न झालंय, मी हनीमूनला नाही येऊ शकत,
अहो, तुमच्या पहिल्या लग्नाला काही अर्थ आहे का हो?
अरे त्या पहिल्या लग्नालाच अर्थ आहे ना बाबा.
तू काय करतो रे मध्ये मध्ये?
कारण हाच माझा नवरा आहे.
मीच नवरा आहे. काय झालं?
आमच्याकडे तिकिटाचे पैसे नव्हते म्हणून आम्ही नाटक केलं.
हा हा हा
हो हो, तुला नवरा शे.
हा मी नवराच. हा दे बाळा, तिची अंगठी देऊन टाक, देऊन टाक त्याची अंगठी.
नाही हो.
ती माझी आहे, त्याची दे. हा दे त्याची. हा दे. हा शी. ए अंगठी दे ना, अंगठी दे ना, दे अंगठी. हा माझ्याकडे. अरे कन्फ्यूज, याच्यामध्ये कन्फ्यूज होण्यासारखं काय आहे? दे त्याची अंगठी, मी नवरा आहे ना, दे मग अंगठी दे, दे पटकन. हा. काय
आता काही नाही होऊ शकत.
म्हणजे?
I am sorry,
ये इकडं इकडं नवरा, नवरा इथं.
I am sorry,
ए, सोड ना, सोड ना, इथं नवरा आहे.
sorry sorry sorry.
हा झालं.
बाई, वाजले किती हो?
हा
Nine eight two one.
Number का सांगतेस तिला?
या क्षणी काही होत नाही, पण मी तुम्हाला आता वचन देते, या जन्मापासून वटसावित्री नाही करणार.
हं? कोणाला?
बाई, या जन्माचा प्रॉब्लेम होता हो, पुढच्या काही माहिती नाही.
ए हा
हा
ए, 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 अशी नाही, अशी बेल वाजवायची.
हा, बे- बे- बेल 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 वाजवतो मी.
इथं बस, इथं बस. तुला खिडकीत हवा खायची ना, तिकडे बघ, बघ तिकडं. हो जाऊ द्या, बस.
खांडेकर, गाडी सोडा हो.
हा हा.